माजी आमदार संदीप बाजोरिया हे राष्ट्रवादी पार्टीतून आता बाहेर पडलेले आहेत. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आर्थिक परिस्थिती खूप हलाखीची असतानाही विद्यमान संचालक पदभरती का करीत नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. संचालक मंडळ यातून स्वतःचे आर्थिक हित साधत असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार संदीप बाजोरिया यांनी केला आहे. दरम्यान आपण या पदभरती विरोधात केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि उपमुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लिखित तक्रार करणार असल्याची माहिती दिली. बुधवारी झालेल्या पत्रकार परिषदेत बाजोरिया यांनी दिली माहिती दिली. दरम्यान आपण आता जिल्ह्यातील राजकारणात अलिप्त आहोत. राजकारणातून बाहेर पडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचा राजीनामा जूनमध्येच त्यांनी दिला आहे. सध्या आपण कोणत्याही राजकीय पक्षात नाही, मात्र दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीची तयारी आपण आतापासूनच सुरू केल्याचे त्यांनी यावेळी जाहीर केले. यावेळी त्यांनी यवतमाळमधील आमदारांवर एखाद्या पंचायत समिती सदस्यांसारखे वागत असल्याचा आरोप केला. तर राष्ट्रवादीचे वसंत घुईखेडकर आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रवीण देशमुख यांच्यावरही त्यांनी टीका केली आहे आणि आगामी नगरपालिका निवडणुकीत शहरात चांगला आणि स्वच्छ प्रतिमेच्या चेहऱ्यांना नगराध्यक्ष म्हणून निवडून आणण्याचे आवाहनही त्यांनी जनतेला केले आहे.